बुलढाण्याच्या खामगाव शहरातून एक संतापजनक आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. गाय चोरीच्या आरोपावरून एका युवकाला अज्ञात इसमांकडून भर रस्त्यात बेदम मारहाण करण्यात आली आहे. विशेष म्हणजे मारहाण करण्यापूर्वी त्या युवकाचा धर्म तपासल्याचा आरोप देखील केला जात आहे. ही घटना खामगाव शहरातील मध्यवर्ती भागात घडली असून युवकाला काही लोकांनी थांबवले नाही, त्याच्यावर गाय चोरीचा आरोप केला. यानंतर त्याला लाठ्या काठ्यांनी, हाताने आणि बुक्क्यांनी अमानुष्यपणे मारहाण करण्यात आली. मारहाणीनंतर त्या युवकाचा धर्म काय आहे याबाबत विचारणा केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. या हल्ल्यात युवक गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ही संपूर्ण घटना मोबाईलमध्ये शूट करण्यात आली असून तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल झाला आहे.
अत्याचार की घटना ने पूरे क्षेत्र को झंझोड़ दिया है। युवक रोहन पैठणकर, जो एक होटल में वेटर के रूप में कार्यरत है, उसे गाय चोरी के संदेह में कुछ लोगों ने अगवा किया.
घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली.
अगवा कर उसे बस स्टैंड के समीप एक मैदान में ले जाकर जाति और धर्म पूछकर बेरहमी से पीटा गया.
या प्रकरणी पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतले असून अधिक तपास सुरू आहे.
यही नहीं, आरोपी उसे नग्न कर उसके साथ मौजूद गायों के साथ वीडियो और फोटो भी बनाते रहे.
धर्माच्या आधारे एखाद्यावर हल्ला करणे, मारहाण करणे हे अत्यंत निषेधार्ह आहे.
इसके बाद पीड़ित को तीन किलोमीटर दूर ले जाकर पुनः पीटा गया. तभी पुलिस वैन के सायरन की आवाज सुनकर आरोपी फरार हो गए.
या प्रकरणामुळे परिसरात भीतीचे वातावरण आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे.
युवक गंभीर रूप से घायल हुआ है और उसका एक नेत्र स्थायी रूप से क्षतिग्रस्त हो गया है.
पोलीस प्रशासनाकडून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
उसका इलाज सरकारी अस्पताल में चल रहा है. इस जघन्य कृत्य के बाद क्षेत्र में भय का वातावरण है. पुलिस ने तत्काल कार्रवाई करते हुए तीन आरोपियों के विरुद्ध मामला दर्ज किया है, जिनमें से दो को गिरफ्तार कर लिया गया है, जबकि एक अब भी फरार है.
घटना झाली तुझ्यासोबत, काय सांगशील?
माझं नाव रोहन संतोष पैठणकर, राहणार श्यामलनगर, शेगाव रोड, खामगाव. मी बसस्टॉपवर बस बसलेला होतो. तिकडून दोघंजणं आले, मला विचारलं की हा ॲड्रेस कुठे आहे. त्यांना म्हटलं मला माहीत नाही. ते शिवीगाळ केली त्यांनी आणि म म्हणजे बहसबाजी झाली तिथं. तर त्याने मला उचलून डायरेक्ट गाडीवर टाकले. मी फोनवर बोलत होतो, उचलून गाडीवर टाकले आणि काँग्रेस भवनला नेले. काँग्रेस भवनला नेल्याच्या नंतर आणि तेथे खूप मारहाण केली की तू गाय चोरतो, गाय चोरतो, गाय चोर आहे असं म्हणून त्यांनी मारहाण केली आणि तू मुस्लिम आहे असं पण म्हटलं. आणि त्यांनी पॅन्ट खोलून बघितलं की मुस्लिम आहे का हिंदू आहे, तर हे खोलून बघितलं आणि त्यांना सांगत होतो वारंवार की मी बौद्ध समाजाचा पोरगा आहे. त्या काहीच नाही होते ऐकत. त्याच्यानंतर गाया माझ्या अंगावर लोटल्या. त्याच्यानंतर गाया अंगावर लोटून त्यांनी स्वतःनं व्हिडिओ काढला आणि माझा म्हणजे कपडे काढून पण व्हिडिओ आहे त्यांच्याकडे.
आणि त्या त्यांनी मग मला नंतर दंडेस्वामी मंदिराजवळ नेलं. इकडे डोकं गिकं फोडलं काँग्रेस भवनवरती. मग दंडेस्वामी जो मंदिराजवळ नेलं. नंतर मग त्या रोहित गुज रोहि रोहितला कॉल लावला, रोहित पगारिया. रोहितनं बी दोन तीन चापटा फटाफट मारल्या तिथं पण पहिले स्टार्टिंगले. आणि नंतर पोलीसचा सायरन आला, वाजला तर गुड गुड्डू गुज गब्बू गुजुरीले गुजरिया याला म्हणजे असं सु जा म्हणून पाठवून दिलं. आणि हे एक जण तिथं होता रोहित, आणि तिथं खूप मारहाण केली. तिथं कपडे फाडले माझे. आणि तू हे वापस तेच म्हणजे नंग होऊन व्हिडिओ काढले त्यांनी. त्यांना हज हजार वेळा माफी मागितली मी, तरी ते ऐकले नाही. या गो या घटनेचा मला न्याय मिळावा अशी.